हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 25 जूनला म्हणजेच वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. तर या ज्येष्ठ अमावस्येला दर्श अमावस्या असं म्हटलं जातं. ज्येष्ठ अमावस्येला ज्येष्ठ महिना संपून आषाढ महिन्याची सुरुवात होते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित असते. या दिवशी पितरांची पूजा केली जाते. तसेच ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना सुद्धा समर्पित असते. धार्मिक दृष्टीने अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा या केल्या जातात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. बुधवारी ज्येष्ठ अमावस्येला रात्री उंबरठ्यावर जाळा या 3 वस्तू, त्यामुळे लक्ष्मीची अखंड कृपा घरावरती राहील. घरातील कटकटी, नजरबाधा, दारिद्र्य, पितृदोष हा नष्ट होऊन कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशा कोणत्या 3 वस्तू आपल्याला रात्री उंबरठ्यावर जाळायच्या आहेत, कोणत्या वेळेत जाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला बुधवारी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. पण अगदीच तुम्हाला जर शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि त्यामुळे या काळात आपण हा उपाय जर केला तर या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होईल. तसेच जर तुम्हाला बुधवारच्या दिवशी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही मंगळवारच्या रात्री 7 नंतर हा उपाय सुद्धा करू शकता, कारण ज्येष्ठ अमावस्येचा प्रारंभ हा 24 जूनला म्हणजेच मंगळवारी सायंकाळी 7 वाजता होणार आहे आणि याची समाप्ती ही 25 जूनला होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला मंगळवारी शक्य असेल तर तुम्ही मंगळवारी सुद्धा म्हणजेच उद्या संध्याकाळी 7 नंतर हा उपाय केला तरीही चालेल, किंवा तुम्ही अमावस्येच्या दिवशी म्हणजेच बुधवारी सुद्धा हा उपाय करू शकता. आपल्या हिंदू धर्मात कापूर, धूप, दीप यांच्या वापराशिवाय देवांची पूजा ही पूर्ण होत नाही, त्यामुळे या गोष्टींना आपल्या हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे.
कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तसेच पूजा करताना कापूर जाळणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यासोबतच घरातील कापूर जाळणं हे धार्मिक दृष्टिकोनातून सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. घरात कापूर जाळल्यामुळे घरातील वातावरणामध्ये सुगंधी राहते, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते, घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होतं आणि घरात कापूर जाळल्यामुळे घरातील पितृदोष हा सुद्धा दूर होतो. तसेच बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचा बचाव होतो. घरातील लहान मुलं सतत चिडचिडेपणा करत असतील तरी सुद्धा हा उपाय अतिशय उत्तम मानला जातो. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असेल किंवा इतर सदस्य असेल त्यांच्यामध्ये वादविवाद होत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कोणतंही शुभकार्य हे घरामध्ये निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, सतत तुम्हाला अडचणींना सामोरं जावं लागत असेल, घरामध्ये आजारपण आहे, तसेच घराला कोणी नजरबाधा केलेली असेल तर करणीबाधा केलेली असेल, त्यामुळे घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या या उपायाने दूर होतात आणि देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. म्हणून उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावायचा, धूप दीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीही चालेल. या प्लेटमध्ये सर्वप्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर त्यासोबतच तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर 5 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, चांगल्या अखंड फुल असलेल्या अशा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला ही प्लेट घेऊन तुमच्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर 2 ते 3 थेंब तूप तुम्हाला यावरती टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती प्लेट शेवटच्या कोपऱ्यामधनं उचलून घ्यायची आहे आणि त्या कापराचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवत फिरवत तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आणायचा आहे. जो व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने उपाय करत असताना जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा जप केला तरीही चालेल. कापराची जी प्लेट आहे तर ती तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आणून ठेवायची आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत ती प्लेट तिथेच ठेवायची आहे आणि घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे. त्यानंतर कापूर शांत झाल्यानंतर थोडंसं ते जे जळलेल्या वस्तू आहेत तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे किंवा तुम्ही पाणी टाकून तुम्ही इतर झाडाच्या मुळांना म्हणजे तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाच्या मुळांना जे जळलेल्या वस्तू आहेत तर त्या टाकून देऊ शकता किंवा तुमच्या घराच्या बाहेर जिथे कुठे फेकायला जागा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही या वस्तू टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो ज्येष्ठ अमावस्येला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरात कितीही कटकटी, वादविवाद, क्लेश होत असतील, भांडणं होत असतील तर ती नक्कीच दूर होतील आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपा राहील. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. पण संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी दिवसभरामध्ये तुम्ही अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपलं घर हे पवित्र होतं. उपाय करण्यासाठी एक ग्लास भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. आपल्या देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे, आसन घ्यायचं आहे बसण्यासाठी. त्यानंतर आपल्या उजव्या हाताची जी करंगळी जवळचं बोट आहे म्हणजे जे अनामिकाचं जर बोट आहे तर ते पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि 3 वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. त्यानंतर हे अभिमंत्रित झालेलं पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये आंब्याच्या पानाने किंवा हाताने शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, नजरबाधा, पितृदोष, वास्तुदोष हे दूर होतात आणि घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय तुम्हाला ज्येष्ठ अमावस्येला करायचे आहेत. खूप प्रभावी असे उपाय आहेत, तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला खूप चांगला सकारात्मक परिणाम हा बघायला मिळेल. कारण काही दिवसांचं महत्व हे खूप जास्त असतं आणि अमावस्या हा दिवस खास करून इडापिडा, नजरबाधा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून या दिवशी आपण जर हा उपाय केला तर आपल्या घरातील सर्व अडचणी या नक्कीच दूर होतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.